आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हृदयद्रावक. मालेगाव सोयगाव रस्त्यावर 9 वर्षाचा मुलाचा कारच्या धडकेत मृत्यू. घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. संतप्त नागरिकांनी केला रात्री मालेगाव सटाणा रास्ता रोको. रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने अपघात झाल्याची चर्चा. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. काल सायंकाळच्या सुमारास मालेगाव शहरातील टेहरे सोयगाव रोडवर अग्निशामक दलाच्या कार्यालयाजवळ कारच्या धडकेत कुमार आदित्य उर्फ ब्रिजेश जटाशंकर पाल, वयवर्ष 9, राहणार ग्रामपंचायतजवळ सोयगाव मालेगाव या 9 वर्षाच्या बालकाला भरधाव वेगाने येणाऱ्या कारने जोरदार धडक दिल्याने तो बालक जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना घडली असून ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. धडक दिल्यानंतर कार चालक मात्र फरार झाला. स्थानिक नागरिकांनी सदर बालकाला उपचारार्थ दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केले. या घटनेचा स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत रात्री मालेगाव सटाणा रस्त्यावर काही काळ रास्ता रोको केला. भरधाव वेगाने जाणाऱ्या या वाहनांना रस्त्यावर एकही स्पीड ब्रेकर नसल्याने ही घटना घडली असल्याची नागरिकांनी चर्चा केली. स्पीड ब्रेकर नाही मात्र महानगरपालिकेने ठेकेदाराचे 30 लाखांचे बिल देखील मंजूर केल्याचे समजते. या रस्त्यावर सतत होणारे अपघात आणि या घटनेबाबत संबंधितांवर कारवाई करावी म्हणून नागरिकांनी रास्ता रोको केला. घटनास्थळी पोलिसांनी येऊन नागरिकांची समजूत काढल्यावर हा रास्ता रोको मागे घेण्यात आला.